काही not reachable नाही. काही कामानिमित्त एक अर्धा एक तास ते होते आणि या बाबतीतला हे नाईक असतील, पारकर असतील, ही कायम ह्यांची जी रणनीती आहे ही गोबेल्सची रणनीती आहे. ह्यांनी आजपर्यंत फक्त आणि फक्त गोबेल्स नीती वापरून समोरच्याला बदनाम कसं करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची. ह्यांनी हे कधी काम सांगतायत का? आपण काय काय केलं, वैभव नाईकांनी सांगावं मी हे केलं, मी ते केलं. नाही, कुठच्या तरी कुरापती काढायच्या. पहिलं जुनं भाजप नवीन भाजपचा काढून पहिला काय उपयोग झाला? सगळं अतिशय उदयजींनी, शेखरजींनी आणि सर्वांनी रत्नागिरी जिल्ह्यात काम केलेलं आहे. हे अशी देव बुडून होते पाण्यात की ते काम करणार नाही, ते राणेंच्या विरोधात काम करतील आणि आपली पोळी भाजेल, असं काही झालेलं नाही. आपल्याला 5 जून नंतर वैभव नाईकांना मी आपल्या माध्यमातून हे सांगू शकतो की येणाऱ्या 4-5 महिन्यांच्या विधानसभेचा पिरियड आपण आमदारकीचा एन्जॉय करा. बस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.